या गोष्टी जीवनात कधीही विसरू नका. एक. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. दोन. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अधिक प्रबळ असायला हवी. तीन. जिंकणारे हे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात घ्या. चार. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे असे ए पी जे अब्दुल कलाम म्हणायचे. पाच. मोठं व्हायचंय आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान हा गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची ओळख इतरांमध्ये सांगतील. सहा. सर्वात मोठे यश हे सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळते. सात. अशक्य गोष्टी शक्य करून दाखवल्या तरच यश मिळालं असं समजावं. आठ. न हरता, न थांबता, न रडता प्रयत्न करणाऱ्यांसमोर नशीबही हरते आणि हमखास यश मिळते. नऊ. भलेही यशाची खात्री नसेल, पण संघर्ष करण्याची प्रेरणा ही इतरांमध्ये आणि आपल्यामध्ये नक्कीच असायला हवी. दहा. प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करत राहायला हवेत. यश मिळेल अथवा अनुभव, दोन्ही गोष्टी ह्या अत्यंत तुरळक आहेत. अकरा. माणसाच्या आयुष्यातील संकटं ही यशाचा आनंद घेण्यासाठी आवश्यक असतात. बारा. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर तुमच्यामध्ये आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. तेरा. नशिबाचे दार आपणहून कधीच उघडत नसते. मेहनत करूनच ते नशिबाचे दार आपल्याला उघडावे लागते. चौदा. ठरवले ते प्रत्यक्षात होते असेच नाही आणि जे कधी ठरवलेले असते ते होते असेच नाही, याला आयुष्य असे म्हणतात. पंधरा. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात हे कायम लक्षात ठेवा. सोळा. मागे आपला विषय निघाला की समजायचे आपण पुढे चाललो आहोत. सतरा. सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नाहीत, काही सोडून दिले की आपोआप सुटत जातात. अठरा. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. एकोणीस.
आयुष्य कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपे होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. वीस. प्रयत्न सोडू नका. सुरुवात नेहमी कठीणच असते. मित्रमैत्रिणींनो, हे आपले मोटिवेट करणारे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला अजून असे विचार ऐकायला आवडतील का हे सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही आम्हाला कळवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. त्याचबरोबर आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.